Rashtrawadi Congress Ajit Pawar गट पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटोळे यांच्या संकल्पनेतून श्रीकांत दादा पाटोळे युवा मंचच्या वतीनं गणेश क्रीडा संघ आयोजित नवरात्री महोत्सव निमित्तानं असंख्य मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. तर गणेश क्रीडा संघ नवरात्री महोत्सवाचं हे 26वं वर्ष असून याप्रसंगी कीर्तन, ऑर्केस्ट्रा, होम मिनिस्टर, लावणी शो असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असून जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी काका पाटोळे यांनी केलेलं आहे.
दत्तात्रय ज्ञानेश्वर ढोले पाटील यांनी मला सांगितलं, काका मी निवृत्ती महाराजांचा पूर्ण कार्यक्रम देतो, परंतु एका माणसावरती बोजा नको म्हणून आम्ही ते 4-3 जणांनी तो बोजा उचलला. तर त्या पद्धतीने तुम्ही काहीतरी पुढच्या वर्षी कार्यक्रम द्या, आहे का नाही? म्हणजे आता कार्यक्रम बसून झाले, दिवस संपलेले आहेत, तरी तुमचा देखील मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. तुमच्यावर सर नाही, तुम्ही रोज आमचा भरून काढा कसा तुम्हाला काढायचा त्या पद्धतीने. धन्यवाद.
या ठिकाणी सालाबाद प्रमाणे गणेश क्रीडा संघ या क्रीडा संघ मंडळाने 26व्या वर्षी अतिशय सुंदर अशा देवीचं इथं केलेले, ते सर्वांनी एक साथ ग्रुपच्या वतीने आम्हाला शिवाजी काका पाटोळे असतील, श्रीकांतजी पाटोळे असतील, आमचे मित्र राजेंद्र शेठ सावंत असतील, आम्हाला आरतीसाठी निमंत्रित केलं. एक साथ ग्रुप सर्व उपस्थित राहून आम्हाला आरतीचा मान दिला. मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अतिशय जोरदार असं या पंचक्रोशीत असा कार्यक्रम होत नाही असा काकाच्या आणि राजेंद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली केसनंद गावामध्ये हा नवरात्रीचा कार्यक्रम चालू असतो.
त्याचप्रमाणे आपल्या केसनंद गावामध्ये सातत्याने गेली 26 वर्षे अद्ययावतप्रमाणे श्री गणेश क्रीडा संघाच्या माध्यमातून दुर्गा माता नवरात्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. दुर्गा माता नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून आदरणीय शिवाजी काका पाटोळे, राजेंद्रजी सावंत, सतीशाबा ढवळे, संताजी आप्पा जाधव असतील, सर्वच म्हणजे पाटोळे, जाधव, ढवळे, गायकवाड, भंडारकर व सर्वच परिवार अगदी आनंदाने उत्साहाने या ठिकाणी सगळे हा उत्सव साजरा करत असतात. 26 वर्षाच्या या प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारचं अडचण आली, संघर्ष आला तरी काका आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा उत्सव आपण चालू ठेवला आणि गावचं देखील योगदान या सोहळ्यामध्ये अविरतपणे असतं. मग यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, आध्यात्मिक कार्यक्रम असू द्या, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असू द्या, अशा प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी इथं जागा कमी उपलब्ध असल्या कारणाने शाळेच्या प्रांगणामध्ये आपण त्या ठिकाणी संपन्न करत असतो.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.